देशाची वाटचाल हुकूमशाहीच्या दिशेने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू राजरत्न आंबेडकर यांनी व्यक्त केली चिंता.
लोकशाहीचे स्तंभ ढासळायला लागले असून देशाची वाटचाल हुकूमशाहीच्या दिशेने होत आहे. अभ्यासक्रमात लहानपणापासूनच मनुस्मृती शिकून एन्जॉय करणारे गुलाम निर्माण होतील, अशी चिंता भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू राजरत्न आंबेडकर यांनी व्यक्त केली आहे.
कर्जत येथे बहुजन बांधवांनी 2 दिवसीय भीम महोत्सवाचे आयोजन केले. भीम महोत्सव निमित्ताने विविध वैचारिक प्रबोधनात्मक कार्यक्रम आणि महापुरुषांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू राजरत्न आंबेडकर यांनी उपस्थितांना आपल्या विशेष शैलीत मौलिक आणि दिशादर्शक मार्गदर्शन केले. सुप्रसिद्ध गायक, शाहीर आणि प्रबोधनकार राहुल अन्वीकर यांचा बुद्ध भीम गीतांचा बहारदार कार्यक्रम पार पडला. राजरत्न आंबेडकर म्हणाले की भाजपला 400 पार जायचं आहे, कारण त्यांना भारतात मोठे संविधानिक बदल करायचे आहेत. 370चा आकडा, 2/3 हे संख्याबळ घेऊन त्यांना संविधान बदलायचे आहे. 2014 पासून नरेंद्र मोदी आणि भाजपचा हा अजेंडा उघड झाला आहे. अभ्यासक्रमात मनुस्मृती आणण्याच्या भूमिकेवर राजरत्न आंबेडकर यांनी परखड मत मांडले.
भारताचं संविधान लागू होण्यापूर्वी म्हणजे 26 जानेवारी 1950 पूर्वी या देशावर कोणतं राज्य होतं? या देशावर कायदा कोणता होता? मनुस्मृती. या देशाचं भलेही गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट लागू असेल, पण गल्ली गल्लीमध्ये, गावागावांमध्ये, शहरा शहरांमध्ये, राज्या राज्यांमध्ये मनुस्मृतीच्या कायद्याप्रमाणे समाज हा चालत होता. 26 जानेवारी 1950 पूर्वी बाबासाहेब आंबेडकरांनी या मनुस्मृतीचं वय किती माहित आहे? ही मनुस्मृती भारतावर किती वर्ष लागू होते माहिती आहे तुम्हाला? 1250 वर्ष. 1250 years of Manusmriti. मनुस्मृतीचं राज्य किती वर्ष? 1250 वर्ष. आपण त्या काळात जर एक व्यक्ती 100 वर्ष जगत असेल असं जरी गृहीत धरलं तरी आमची किती पिढ्या त्या काळ्या कायद्यामध्ये जगल्या असतील? 12 ते 15 पिढ्या. तुम्हाला 4 पिढ्यांचं नाव विचारलं तर तुम्हाला लक्षात राहणार नाही. पणजी पणजोबांच्या वर तुम्हाला खापर पणजी पणजोबांचं नाव माहिती नसेल. म्हणजे तुम्हाला 4 पिढ्या तुमच्या वरचं आठवत नाही. आमचे 15 पिढ्या या कायद्यामध्ये गेलेल्या आहेत. 15 पिढ्या.
आणि ज्यावेळेस पेशव्यांनी या कायद्यावर अंमलबजावणी सुरू केली, त्यावेळेस या देशातले अनटचेबल्स यांना त्यांनी गळ्यामध्ये मडकं आणि पाठीला झाडू अशा पद्धतीचा कायदा आणला होता. हे किती काळ चाललं? 1250 वर्ष. भारतीय संविधान वय किती? आता या वर्षी 1950ला लागू झाला. या 1-2 वर्षातच आपण 75th anniversary celebrate करणार. भारतीय संविधान आता किती वर्षाचा आहे? 75 वर्षाचा. मनुस्मृती 1250 वर्षाची. आता 26 जानेवारी 1950 लाच आपण IAS झालो का? लागू झाल्या झाल्या आपण IPS झालो का? आपण प्रोफेसर झालो का? आपण डॉक्टर झालो का? आमच्यासाठी भारतीय संविधान हार्डली 50 वर्षाचा आहे. कारण सुरुवातीचे 10 वर्ष, 15 वर्ष तो संविधानाचे अधिकार घेण्यासाठीच आम्ही शिक्षण घेत होतो. 26 जानेवारी 1950 लाच आम्ही सरकारी नोकरीत भरती नाही झालो. आता आमची पहिली पिढी पायउतार होते आहे. आज बऱ्याच लोकांचे रिटायरमेंटचे दिवस आहेत. आज मलाही बरेच कार्यक्रम होते रिटायरमेंटचे. पहिली पिढी जी जॉईन झाली असेल आजपासून एक 30 वर्षापूर्वी, ही पहिली किंवा दुसरीच पिढी आमची सरकारी नोकरीतून आज पायउतार होते आणि तिसरी पिढी आता त्या सीटवर जाणार. तेवढ्यात निर्मला सीतारमण नावाची या देशाची अर्थमंत्री, फायनान्स मिनिस्टर, RSSच्या सभेमध्ये नाही, बीजेपीच्या कार्यक्रमात नाही, संसदेत उभं राहून म्हणते की आम्ही सगळ्या सरकारी संस्था आम्ही विकणार आहोत. याचा अर्थ काय? सरकारी नोकरी कुठे लागते? सरकारी संस्थेमध्ये. ही तुमच्या नोकऱ्या हटवत नाहीये, जिथे नोकऱ्या लागणार आहेत तेच बंद करते. केला का तुमचा रिझर्वेशनचा टक्का कमी? एकही सीट कमी केली का?
यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कर्जत तालुका अध्यक्ष हिरामन गायकवाड, जीवन गायकवाड, किशोर गायकवाड, अंकुश सुरवसे, विजय गायकवाड, गणेश कांबळे, अशोक गायकवाड, अलका सोनावणे, सुरेखा कांबळे, नितीन सोनावणे, गोपीनाथ सोनावणे, जगदीश शिंदे, निलेश गायकवाड, अक्षता गायकवाड, शैलेश पवार, दौलत बामणे, के के गाडे, मनोहर डोले, उमेश गायकवाड, सचिन भालेराव, सचिन गायकवाड, सुनील गायकवाड, गणपत गायकवाड, विश्वनाथ बडेकर आदींसह उत्सव कमिटीचे सर्व पदाधिकारी, भीम अनुयायी, बहुजन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Karjat.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.